पोलिस संदर्भाने असणारे अस्तित्वात असणारे कायदे भारतीय दंड संहिता फौजदारी प्रक्रिया संहिता आणि भारतीय पुरावा कायदा हे तिन्ही कायदे एक जुलैपासून रद्द होऊन नव्याने केंद्र शासनाने लागू केलेले भारतीय न्यायसंहिता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष अधिनियम हे तीन नवीन कायदे एक जुलै दोन हजार चोवीसपासून संबंध हिंदुस्थानमध्ये लागू होत आहेत हे या कायद्यांमध्ये जे काही बदल केलेले आहेत ज्या काही नवीन प्रक्रिया चा तपास करत असण्याची आवश्यक ती प्रक्रिया असेल मूलभूत जो काय बदल केलेला आहे शिक्षणमध्ये एक सामाजिक सुरक्षेच्या अनुषंगाने काय शिक्षेमध्ये केलेला बदल असेल आणि जनतेला खऱ्या अर्थाने न्याय देण्याच्या अनुषंगाने जे केलेले बदल असतील ते बदल आत्मसात करणं अत्यावश्यक बंद या अनुषंगाने आम्ही बुलढाणा जिल्ह्यातील सबंद जिल्ह्यातून जवळजवळ एकशे तीन अधिकारी ज्याच्यामध्ये पी एस आय ए पी आय पी आय डी वाय एस पी दोन्ही ॲडिशनल एस पी यांना प्रशिक्षण या अनुषंगाने दिलं गेलं त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांच्या अनुषंगाने बुलढाणा या ठिकाणी जवळजवळ सहाशे पन्नास आणि खामगाव या ठिकाणी जवळपास सहाशे पन्नास असे जवळजवळ तेराशे कर्मचाऱ्यांना या तिन्ही कायद्यांचं प्रशिक्षण महाराष्ट्र पोलीस अकॅडमी या ठिकाणचे तज्ञ संजय ऍडव्होकेट संजय पाटील यांच्या मार्फतीने देण्यात आलेलं आहे आणि तिन्ही कायद्याच्या अनुषंगाने जे काय बदल आहेत आम्ही ते आत्मसात करून जनतेला खऱ्या अर्थाने न्याय देण्याच्या अनुषंगाने एक जुलैपासून तिन्ही कायदे लागू होण्याच्या अनुषंगाने आम्ही कार्य करणार आहोत धन्यवाद धन्यवाद आणि बऱ्याच वेळेस काय होईल एखादा मागचा आता हे एकशे बारा